त्यांना जो त्रास झालेला आहे हे या भारतीयांनी ओळखलं का नाही मला माहित नाही परंतु हे ओळखलं तर माझा एक मित्र मला असं म्हणतो विठ्ठलजी तुम्ही हे सगळं करत असताना तुम्हाला हे माहित आहे का भारतीयांनी बाबासाहेबांना ओळखलं का मी म्हणलो मला त्याच्यातलं एवढं नॉलेज नाहीये तर ते मला असं म्हणत होते की बाबासाहेबांची खरी ताकद ही परदेशात इतर देशांना कळलेली आणि ते कवी असल्यामुळं मला ते असं म्हणत होते इस भारत से क्या पूछ ते हो लग्न से, हो? से जाकर म्हणजे लंडन सारख्या अमेरिके सारख्या देशांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहेत ते कळले म्हणून आम्ही सर्व ही पाखर खरं पाहिलं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला रात्र रात्र झोप येत नाही म्हणून परवा आम्ही आम्ही भारतीय चॅनलच्या न्यूज चॅनलच्या प्रमुख आदरणीय संघ मित्रताई लाई रजाई कुंबळे साहेब आम्ही सहज बसलो होतो आणि सांगितलं आपल्याला या देशासाठी काहीतरी केलं पाहिजे कारण आज आम्ही घेतोय तो श्वास बाबासाहेबांमुळे आज आम्ही खातोय तो घास रमाई रामाईमुळं म्हणजे या देशातले जेवढे मानवत्वादी महापुरुष महामाता त्यांनी या देशासाठी खूप प्रयत्न केलेले आणि हे प्रयत्न आज कुठल्या वळणावर येऊन थांबलेले आहेत म्हणून थी या ठिकाणी आम्ही असं ठरवलं की ज्या पद्धतीनं ती चिमणी आग विजवण्याचा प्रयत्न करते आमच्या सारख्या कार्यकर्त्याला आजही असं वाटतं आपल्या देशाला आग लागली अशी आग लागलेली असताना आपण गप्प गाजायचे म्हणून आम्ही असं ठरवलं या लोकशाहीचे चार जे स्तंभ आहेत त्या स्तंभांना हात जोडायचं त्यांच्या पाया पडायचं त्यांना विनंती करायची की बाबांनो तुम्ही तरी आम्हाला मार्गदर्शन करा या देशाचे खरे मार्गदर्शक तुम्ही आ हे बाबासाहेबांनी लोकशाहीच्या संसदी लोकशाहीमध्ये सांगितलं होतं म्हणून आम्हाला जसं कळतंय तस या लोकशाहीचा भारतीय संविधान हे मुक्त संवाद आम्ही करतोय रविवार दिनांक चार मे दोन हजार चोवीस रे सायंकाळी सहा वाजता वाडिया कॉलेज या समोर महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक आहे त्या स्मारकामध्ये रमाईच्या साक्षीने कारण रमाईची चार मुलं या देशाला रमाईने समर्पित केलेली होण्यामध्ये रमाईने आयुष्यभर साथ दिलेले शेवटच्या श्वासापर्यंत रमाईनी बाबासाहेबाला साथ दिलेले रमाई अशा रमाईला साक्ष ठेवून आम्ही त्या ठिकाणी जाणीवपूर्वक हा संवाद घेत आहोत मुक्त संवाद मग या संवादामध्ये जस आपले चार स्तंभ आहेत त्यापैकी विजय कोळसे पाटील न्यायमूर्ती माझी त्यांना आम्ही विनंती केलेली आहे देशासाठी लढणारे रत्न सांडणारे निवृत्त कर्नल पी सुरेश त्यांना आपण पाचारण केलेलं आहे त्याचप्रमाणे के ऍडव्होकेट मिलिंद जाधव ज्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाहिलं नव्हेच तर तेव्हापासून आजपर्यंत जागतिक कीर्तीचं काम करणारे आचार्य रतनलाल सोनग्रा यांना आपण पाचरण केलेलं आहे यशदाचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर बबन जोगदन महावीर बनसोडे आम्ही भारतीय न्यूज चॅनलच्या संघमित्राताई सागडे या सर्व मान्यवरांना या देशाला आम्हाला मार्गदर्शन करावं म्हणून हा लोकशाहीचा प्राण भारतीय संवाद संविधान हा मुक्त संवाद आपण आयोजित केलेला आहे आता खरं पाहिलं तर हे केलंय हे लोकांना काय कळणार आहे जस तुम्ही सुद्धा आपण सगळेच प्रयत्न करता मी निराश नाही असं म्हणत नाही नाही तुम्ही काहीच करत आम्हीच करतोय आपण सगळेजण प्रयत्न करतोय परंतु ते विखुरल्या पद्धतीने प्रयत्न करतो म्हणजे आपण सगळेजण काम करतोय पण वेगवेगळ्या मार्गाने काम करतोय आणि विखुरलेपणाने काम करतोय मग या सगळ्यांना एकत्र कोण आणू शकत तर या देशाचं भारतीय संविधान म्हणून या देशाचं संविधान आणि आता जसं मी सांगितलं लोकशाहीचे चौथं खांब आहे चार स्तंभ आहे तस मतदान सुद्धा हे खूप मोठं लोकशाहीचं आणि मला अशी भीती वाटायला लागलेली वन नेशन वन इलेक्शन मी सध्या सर्वत्र फिरत असताना मी चाळीस वर्ष सार्वजनिक जीवनात काम करतोय पोलीस चौकीत काय अनुभव येतोय हे लक्ष्मण कुंभळे सांगतो साम्गा सांगायचं अर्थ जिथं जाईल तिथं सर्वसामान्य माणसांची बोची वही लागलेली आहे असं वाटतोय आपण लोकशाही देशात आहोत का पदोपदी लोकशाहीचा संविधानाचा आणि प्रामाणिक माणसांचा अवमान होताना मला दिसतो कुठेही कॉमन माणसांचा सन्मान होताना मला दिसत नाही मग दादा कर्डक कसं म्हणतात कि मला चीड येत नाही मला येत नाही हा माझा गुन्हा दोष देऊ कुणा दोष देऊन जर मी दुसऱ्याला दोष दिला तर तो मला दोष देईल म्हणून मी स्वतः दोषी आहे असं प्रमाण मानून आपण बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गाने जागृतीचा विस्तव हा सातत्याने तेवत आणि तुम्हाला वाटत असेल मी संविधानाचा कार्यक्रम आता घेतोय घर तिथं संविधान घर तिथं रमाई मी वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस कार्यक्रम घेत असतो पण शेवटी कुणीतरी असं म्हणलंय की एक काकेला थक हे काकेला थक जाय मिलकर बोज उठाना साथी हातबाना साथी रे साथी हात म्हणून विद पीपल ऑफ इंडिया ही जी थीम आहे ती अत्यंत पवित्र थीम आहे आज जो तो उठतो माझ्या जातीला हे नाही माझ्या जातीला ते भेटलं माझ्या जातीला नाही भेटलं अरे बाळांनो ह्या जाती नष्ट व्हाव्यात म्हणून बाबासाहेबांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य चार चार मुलं मातीत घालून स्वतःची पत्नी केवळ वर सदोतीसाव्या वर्षी म्हणजे समर्पण एवढं बाबासाहेबांनी कशासाठी केलं आणि म्हणून मला खूप त्रास होतो आणि मग हे कुठेतरी बोललं पाहिजे म्हणून तुम्हीच आमचे माय बाप असं मला वाटत हो नाही जा? आमची आई तुम्हीच आमचा बाप तुम्हीच आमचा मार्गदर्शक हे प्रमाण मानून त्या पत्रकार परिषदेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे या पत्रकार परिषदेला आदरणीय फिरोजभाई मुल्ला महानंदाताई डाळिंबे आदरणीय संगीताताई मोते लक्ष्मण कुंबळे आणि ज्यांच्याबद्दल मला सातत्याने अभिमान वाटतो आम्ही चॅनल आम्ही भारतीय न्यूज चॅनलचे आदरणीय संघमित्रताई आणि दळवीस हे सातत्याने या उपक्रमाला सहकार्य करतात मी त्यांचं देखील अभिनंदन करतो आणि आपण देखील एवढं मोठे मला वाटलं नाही आज राहुल गांधींची तिकडं आहे

हॅलो तर ह्या विषयाचा भार आपण मोठ्या प्रमाणात गांभीर्य घेतलं पाहिजे जर आता निवडणुका जर पाहिल्या तर ह्या निवडणुकीमध्ये मतदान आता होतही किती एकावन्न टक्के पन्नास टक्के बावन्न टक्के गुलामीतून मुक्त करण्याची भूमिका ह्या देशामध्ये या जगामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतली संविधान लिहिण्याआधी आपण गुलाम होतो मुघलांचे गुलाम होतो ब्रिटिशांचे गुलाम होतो बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून मतदान देण्याचा अधिकार देऊन आपल्याला ह्या देशाचा राजा बनवला परंतु या देशाच्या लोकशाही प्रक्रियेमध्ये मतदान पन्नास टक्केच्या पुढे जात नाही हे दुर्दैव आहे या देशाच्या नागरिकाला हे कळतच नाही की मी ह्या देशाचा राजा आहे आणि ज्या सरकार येतात कुणाची सरकार असो ते मतदार मतदार राजाला मतदान करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी कमी पडतात असं आमचं म्हणणं आहे आणि त्या कमी मतदानामध्ये यांचे राजकीय खेळ चालू असतात मग कधी धर्माच्या नावावर असतील कधी पैशाच्या नावावर असतील कधी धमकीच्या नावावर असतील आणि त्यात यांची पोळी भाजून घेतात आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की भारतीय संविधान संवर्धन समितीच्या वतीने विठ्ठलरावांचं काम तर जसे ते म्हणले तीनशे पासष्ट दिवस संविधान हातामध्ये घेऊनच ते फिरतात आम्ही त्यांच्या सोबत आहोत महामाता रामाबाईंच्या स्मारकाजवळ गेल्यानंतर त्याच्या हातामध्ये संविधानाची प्रतच येते आणि ती प्रत घेऊनच त्या व्यक्तीचा सन्मान केला जातो कर्नल सुरेश पाटील या ठिकाणी आलेले आहेत आपल्याला सगळ्यांना चांगला परिचय आहे कि ते पर्यावरणवादी निसर्गावर प्रेम करणारे आणि देशासाठी रक्त वाहणारे कर्नल सुरेश पाटील या ठिकाणी आलेले आहे हो माणसावर प्रयत्न अशा व्यक्तिमत्व पुण्यामध्ये आहे आणि ते आपल्या सोबतच आहे हे महत्वाचं आहे तर संविधानाचा विषय आहे वेळ असल्यामुळे थोडक्यात बोलतो की आपल्याला गुलामीतून मुक्त करण्याचा अधिकार संविधानाने दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला पण मतदान हे कमी होतं हे देशाचं दुर्दैव आहे त्यामुळे मतदान हे जास्तीत जास्त झालं पाहिजे आणि या देशामध्ये सुसंगत चांगलं सरकार येणं आलं पाहिजे जेणेकरून या देशाचा राजा जो आहे मतदार राजा त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून आजच्या या भूमिकेमध्ये संविधान लोकशाहीचा प्राण भारतीय संविधान म्हणल्यानंतर मतदानाचा त्याच्यामध्ये मोठा सहभाग आहे आणि ते मतदानासाठी जागृती होताना आपल्याला दिसत नाही तुम्ही बघा टी एवढ्या जाहिराती आहेत त्या जाहिरातीमध्ये मतदानाचा विषयच नाही हो तुम्ही सगळे पत्रकार बंधू आहात भगिनी आहात तुम्ही बघताय इलेक्ट्रॉनिक मीडियाला मतदानासाठी जागृती एक जर येत असेल न्यूज तर मी काय केलंय हे दाखवण्याच्या शंभर न्यूज येतात पण मला असं म्हणायचं की त्या चॅनलला त्या मध्ये प्रेस मीडियाला किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाला मतदान जागृतीसाठी कार्यक्रमच येत नाही हे आम्हाला त्याचं दुःख वाटत आणि म्हणून आपण सर्वांनी जसं विटर म्हणलं की चिमणीच काम आपल्याला करायचं आहे उद्या या देशामध्ये जर इतिहास लिहिण्याची वेळ आली मतदानासाठी तर या मतदानासाठी मतदान वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी कोणी कोणी त्याची नोंद व्हावी त्या चिमणी एवढी तरी कमीत कमी आग विजवण्यासाठी नोंद आपली झाली पाहिजे आग लावण्यामध्ये नाही तर आग विजवण्यामध्ये आपली नोंद लागली झाली पाहिजे म्हणून हा प्रयत्न या भारतीय संविधान संवर्धन समितीच्या वतीने होतोय तर गरड सुरेश पाटील आहेत तिथे साहेब आहेत आहे त्याच्यामध्ये त्यामुळं आजची पत्रकार परिषद आमची अशीच आहे आणि पाच तारखेला सायंकाळी सहा वाजता ह्याच्यावर चर्चा महाचर्चा ठेवली आहे महामाता रामाबाई आंबेडकर स्मारकाला कारण ह्याच्यावर चर्चा होणं फार गरजेचं आहे सगळ्या विषयावर चर्चा होतात पण संविधानाच्या मतदानावरती चर्चा मात्र होत नाही आणि म्हणून ती चर्चा पाच तारखेला ठेवलेली आहे आपण सर्वजण पत्रकार बंधोबिनी यावं की हा चर्चा घ्या ऐकावी कारण त्याच्यामध्ये बी जे भोसे पाटील न्यायमूर्ती बी जे माजी भोसे पाटील आहेत कर्ण सुरेश पाटील आहेत त्याच्यामध्ये आचार्य जे साहित्यिक आहेत रतनलाल सोनाग्रा हे सर्व चांगले दिग्गज लोक त्या ठिकाणी येणार आहेत तुम्हाला त्यांची माहिती मिळेल आणि खरं म्हणजे मला असं वाटतंय एखाद्या नेत्याची न्यूज दाखवण्यापेक्षा संविधानाची महाचर्चा दाखवणं तरच हा देश एवढ्या बोलतो आणि कर्नल सुरेश पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत मी त्यांना आपला साडेबाराला टाइम मी विनंती करतो की ते नेत्यांचं या ठिकाणी जादूगर जरी आला तरी प्रश्न म्हणून चांगली लोक जाणं गरजेचं आणि मी तर म्हणतो इतकं सुंदर संविधान दिलंय त्याच्यावरती जर आपण ऍक्शन घेतली आणि काही लोक म्हणतात नाही संविधान बदलणार हे बदलणार ते कसलं बदलणार काय बदलतं अरे आमच्या आमच्यासारखे सारखे मावळे आता तिथे जातील संसदेमध्ये आणि आम्ही कसं बदलून घेते तर बोलण्यासारखं खूप आहे तर मला वाटतं माझा संपला खऱ्या आपला जे मगापासून आम्ही बोलत आहोत की जंगलामध्ये जसा वलवा लागतो आणि तो वलवा विझवण्याचं काम शिवणी करते तसं तसं देशाला आग लागलेली दिसून येते कारण सर्व सामान्य माणूस सर्वसामान्य माणूस जगता जागता आणि मारता मारता जाताना दिसून येत आहे आणि आपण सगळंच जर बघायला गेलं तर खरं शेवटच्या माणसापर्यंत सेवा सुविधा पोहोचलेली नाही शेवटच्या लेकरापर्यंत शिक्षण पोहोचलेलं नाही शेवटच्या गावापर्यंत दळण साहित्य पोहोचले नाहीत हे सगळं आपण जर बघत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांची चार चार मुलं मातीत गाडली आणि भारतीय संविधान लिहिलं आणि संविधानाच्या माध्यमातून न्याय बंधुता समता स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं त्याचबरोबर राजा आणि रंग एकाच लाईने चालून ठेवला कारण एवढं की देशातल्या राष्ट्रपतीला आणि शेवटच्या माणसाला त्याला जो एका मताचा अधिकार आहे त्याचं मूल्य हे एकच आहे आणि म्हणून प्रत्येकाला देशाचा मालक बनवलं आणि ह्याच की दे वेगवेगळ्या देशांमध्ये जेव्हा की मतदानासाठी मतदानाच्या मत अधिकारासाठी दहा दहा वर्ष अमेरिकेसारख्या बलाठी राष्ट्रामध्ये दे, महिलांना झगडावं लागलं आणि आपल्याला ते सहज उपलब्ध आहे म्हणून त्याची आपल्याला किंमत वाटत नाही आणि खऱ्या अर्थानं आपण आपला हा जो मतदानाचा अधिकार आहे तो बदलला पाहिजे आणि म्हणून साठी आम्ही आजची पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यासाठी आपण सगळेजण इथं की पत्रकार म्हटलं की एक आपल्या सुख प्रामाणिक आणि निर्भीड त्यांच्याकडे बघत असतो आम्ही आणि त्यासाठी आपण सगळेजण इथं उपस्थित झाला आणि आमचं सगळ्यांचे ऐकून घेतलेलं आहे तसंच आपण आम्हाला न्याय द्याल अशी मी आपल्याकडून अपेक्षा करते आणि आपल्या सर्वांचा खूप खूप मनापूर्वक कूर खाते धन्यवाद देते सर्वांना आभार मानते पुन्हा एकदा सर्वांना जन्म जय हिंद जय भारत जय संविधान नमोबद्दल